नमस्कार. Saptasur music and educational institute आयोजित सप्तसूर संगीत महोत्सव दोन हजार चोवीस आणि सप्तसूर म्युझिक अकॅडमीचा पंधरावा वार्षिक स्नेहसंमेलन मेळावा यामध्ये दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थी आपली कला सादर करणार आहेत. सप्तसूरचे अध्यक्ष आणि पंडित गोविंद भिलारे, पद्मश्री पंडित सुरेश वाडकर, पंडित सुधाकर चव्हाण यांचे शिष्य श्री योगेशजी जैन यांनी दक्षिण पुण्यामध्ये असंख्य विद्यार्थी आजपर्यंत घडवले आहेत. सध्या पुण्यामधील सर्वात मोठे संगीत विद्यालय म्हणून सप्तसूरचे नाव आदराने घेतले जाते. सवाई गंधर्व, स्वरझंकार यामुळे पुण्याचं नाव देशातच नाही तर परदेशात पण नावाजलं गेलं आहे. आता ह्यात भर पडणार आहे सप्तसूर संगीत महोत्सवाची. या कार्यक्रमात पंडित श्रीकांत देशपांडे यांचे शिष्य पंडित सुधाकर चव्हाण यांचं गायन, पंडित शिवकुमार शर्मा यांचे शिष्य शंतनू गोखले यांचे संतूर वादन, पद्मश्री पंडित सुरेश वाडकर यांचे शिष्य श्री योगेश जैन यांचे गायन यावेळी सादर होणार आहे. हा कार्यक्रम कृपया चुकवू नका. एक डिसेंबर दोन हजार चोवीस ला संध्याकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत आम्ही आपल्या स्वागतासाठी अण्णाभाऊ साठे सभागृह, पद्मावती इथे हजर आहोत. फ्री पासेस मिळवण्यासाठी सप्तसूर म्युझिक अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेडशी संपर्क साधावा. Phone eight five three double zero nine double zero five one, double nine two three eight three four five double three. धन्यवाद.